नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे सव्वा पाच वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज झेप्टोवरून शॉपिंग केली, तर झेप्टोमध्ये आम्हाला गिफ्ट हॅम्पर भेटले. तर तुम्हाला दाखवतो पहिले. तर पाच प्रकारचे चॉकलेट वगैरे भेटले, वेपर्स वगैरे, चिप्स वगैरे. तर पहिली डिलिव्हरीला पन्नास रुपये कॅशबॅक आला होता मला आणि पन्नास रुपयाचं हे गिफ्ट हॅम्पर भेटले झेप्टोमधून. तर आणले आज मी. तर अन्वी रडते, दोघांचे भांडणं झाले. नेमकी सिंगल सिंगल पीस आले आणि दोघांना पण पाहिजे, तर दोघांचे भांडणं चालू आहे. तर शिवम इकडे झोपला आहे, तर शिवम इकडे झोपला आहे.
असं ते घालतलं का?
तर शिवमला एक चॉकलेट दिलं आहे, तर शिवम खुश झाला आहे. तर त्याला दुसरं काहीच गरज नाही, फक्त चॉकलेट भेटले त्याला.
तर घेतलं आता खाली घाल.
हां, तर अन्वी अन्वी त्याच्याकडे चॉकलेट पाहून रडते. तर अन्वीला पण दिलं आहे आम्ही इथं चोको फिल्स आहे ना अन्वी, तर डार्क फॅन्टसी चोको फिल्स दिले आहे अन्वीला. आणि एक बोर्बनचा बिस्किट दिला आहे आणि एक हे रसमलाई सेव भेटली हल्दीरामची. आणि ही शिवमकडे बिंगो मॅड्स अँगल आहे. तर हे गिफ्ट हॅम्पर भेटले झेप्टोमधून, तर शॉपिंग केली होती.
आणि कॅडबरी घेतली बाळाला.
हां,
दाखव कॅडबरी.
तर इथं बघू शकता झेप्टोवरून शॉपिंग केली होती.
पिशवीत भरून ते गिफ्ट. पिशवी आणा तिच्यावाली
तर today is day and relationship and Zepto. तर हे झेप्टोचं गिफ्ट हॅम्पर आहे. तर हे पार्सल काढून ठेवले. एक मेडिमिक्स आणली होती
अंडे आहेत, अंडे.
आणि मित्रांनो एक स्टिंग आणली होती आणि अंडे आणले होते. एक एक दहा दहाचं पॅकेट होतं, एक सहाचं पॅकेट होतं आणि एक श्रीखंड आणला होता.
तू नको करू इथं, चल.
तर ते फ्रीजमध्ये ठेवलं आहे मी.
तसं करू चल.
तर मित्रांनो इथं बघा फ्रीजमध्ये ठेवून दिलं आहे.
इथं गाडी करू नको.
तर हे रेलिस कंपनीचे अंडे होते, हे दहा आणि हे सहा, आणि बाकीचं एक ब्रेडचा पुडा आणला होता आणि आणि श्रीखंड आणला होता. तर ते ठेवून दिलं आहे मी. तुम्हाला श्रीखंड खायचं आहे ना पिस्ता, तर आपण खाऊ थोड्याच वेळात. चुन्नी चुन्नी चड्डी घाल. तर शिवम नंगा चुंगाचे चड्डीने घातली त्याने. आणि इकडे अन्वी आत्ताच झोपेतून उठले दोघं, हे दोघं आत्ताच झोपेतून उठले.
पापड घेतले.
आणि इकडे एक आराम चालू आहे इकडं.
आराम कुठे बाहेर रडत आहे म्हणून बसले इथं. गपचीप बस ना गे. दे सांभाळ आधी.
हां, तर शिवम हसतंय आमचा गोड गोड. फोडून देऊ का तुला? फोडून कॅडबरी फोडून देऊ?
नको फोडून.
तो म्हणाल तेव्हा फोडून द्या.
आपण चोको फिल्स ओपन करायचे का अन्वी? चला चोको फिल्स ओपन करू.
पडलाय बा सकाळी किती लावा.
हम्म. अन चला अनबॉक्सिंग करू चोको फिल्सची. थांबा तुमचा फोटो काढू.
माझं नका काढू. नंगाचंही बाळ आहे त्याचा काढा.
तर सर्वजण इथं बसले पलंगावर. सव्वा म्हणजे साडेपाच होत आले आता. आणि इथं लाईट थोडा कमी जास्त हो राहिला रूममध्ये. तर इकडं बघू शकता सव्वा पाच. आणि जस्ट आज मी लवकर आलो आहे कामावरतून.
आज का आलेच लवकर?
आज वाढदिवस होता माझा.
पार्सल घेऊन आले का?
हे पार्सल शॉपिंग केली ना, त्याच्यामुळे लवकर आलो आहे मी.
बरे.
तर मित्रांनो मला झेप्टोमध्ये जॉईनिंग करायची होती, पण म्हटलं सुट्ट्या मारावं त्याच्यातनं सुट्ट्या मारावं नाही लागत, रेग्युलर जावं लागतं. आणि दहा हजार रुपये जॉईनिंग बोनस आहे त्याच्यामध्ये. आणि नेमकी आज जॉईनिंग केली असती तर मला उद्यापासून रेग्युलर कामाला जावं लागलं असतं. आणि सध्या ते नवीन आहे, त्याच्यात ऑर्डर पण खूप कमी आहे. तर ऑर्डर कमी भेटत आहे, पण जॉईनिंग बोनस भेटतो आहे दहा हजार, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. कारण दहा हजार ते जॉईनिंग बोनस आले का ऑर्डर नाही पडले तरी चालतं, पण दहा हजार रुपये तर भेटणारच आहे महिन्याला फिक्स. म्हणजे एकच महिना भेटणार आहे जॉईनिंग बोनस, नंतरून नाही. तर बघू जॉईनिंग करायचं आहे, पण बघू आता थोडं काम आपल्या उत्पन्नाचा दाखला पण आणायचा आहे घरून, तर ते पण आणायला जायचं आहे. आणि ते एक प्रॉब्लेम बाकी आहे, तेवढं एक काम झालं का मग टेन्शन मिटलं, मग पाहू निवांतच आपण. तर अन्वीला वाटलं पिशव्यामध्ये अजून काही खायचं आहे का, तर अन्वी गेली होती बघायला. आहे ना अन्वी? एवढंच आहे. थांब आता पुढं अनबॉक्सिंग करू.
बा मी चालले खाली.
नंगा चुंगा बाळ्या कपडे घाल. इकडे दाखव. चोको फिल्स आता अनबॉक्सिंग करतोय आपण. चोको फिल्स, वा, याच्यात किती चोको फिल्स असतील? हे बाय, एक, दोन, दोन निघले, तीन, चार, पाच आहे, पाच. तर पाच चोको फिल्स आहे. वाव, पाच चोको फिल्स, पाच पाच चोको फिल्स, पाच पाच. इकडे आण मोबाईल इकडे. पाच. तर मित्रांनो डार्क फॅन्टसी कॉफी फिल्स पाच निघले एका पॅ पॅकेटमध्ये. तर अन्वीला आता काय, तर शिवम रडतोय आता, माग मागतोय शिवम. अरे शिवम तुला पण पाहिजे का कुरकुरा? ते फोडू का? तिखट आहे ते. Bingo mad angles. तर इकडं आवरायचं काम चालू आहे. कॅडबरी फोडू? फोडून देऊ? दाखव इकडं, फोडून देतो.
ये तुला शॉपिंग करायला पिशवी. तर तुला शॉपिंगला पिशवी.
तर मम्मीने दिली शॉपिंगला पिशवीला अन्वीला.
यमी. चला आता अनबॉक्सिंग करू याला. याला फाडून पाहू कसं लागतं. तर अन्वीने पहिले चोको फिल्स काढले, तर मस्त कॅडबरी निघली त्याच्यामध्ये.
चलू.
एक एक सगळ्यांना एक एक. हे आहेत ना एवढे, मग दे मला
पप्पा मारीन.
एक, दे ना मला
नकल.
<laughs>
एक, दे मला.
नाही देत ते आता. चॉक चॉकलेट आहे त्याच्यात, ते चॉकी चॉकी आहे त्याच्यात आहे ना अन्वी? चोको फिल्स. झोप.
Black black chocolate.
तर अन्वी झोपेतून उठली आणि चोको फिल्स खात बसली आता.
एवढं नाही जास्त नाही द्यायचं लहान पोरांना.
Black black.
हा का शिवम, तुला देऊ का काढून फोडून?
त्याला एक द्या ना, तुला एक दिलं दिलं इकडं सगळ्यात सोडतो इकडं.
बाळाला एक दे ना. हे
दिदी मार खाशी ना तू, वाटून वाटून खाशी त्याच्याकडे पण तुला घे चव घ्यायला. त्याला एक दे, एक दे त्याला. हो पिशी सहित दे एक त्याला, एक त्याला दे. मी त्याची कॅडबरी सुद्धा तुला अर्धी मोडून देईल. दे एक त्याला, पटकन दे.
अगदी हे कापल.
कॅडबरी फोडून देऊ का शिवम?
नका देऊ, जाऊ दे. दीदी एक दे हा तू त्याला, पटके खाशील. तुला काय वाटलं? एक पटकन त्याला दे.
धर पुष्कित फोन.
बिस्किट नको फोडू, हेच खा. ये बाळाला एक दे न तुला एक राहू दे.
हे बाळाला एक दे, जाऊ दे.
एक त्याला दे दीदी, ऐकत आहे.
धर.
एवढं पडलं ना वाटी भरून फुटत का खाऊ?
घे घे शिवम बाळा तुला.
ऐ आवाज बंद कर.
हे आहे ना तुला, चार आहे, हे तीन आहे, तीन. शिवमने चॉकलेट घेतले, खातोय आता एकटाच. मला दे ना रे, मला दे, मला दे ना. नाही हां. तर आम्ही चालू इकडं चोको फिल्स खायचं काम. तर शिवमला काही दिलं नाही तिने, आणि शिवमने पण काही कॅडबरी तिला दिले नाही. तर दोघांचे भांडणं झाले तुफान. आणि इकडे चालू आहे गोदाडी शिवायचं काम. काय टाकले त्याच्यामध्ये?
चादर फाटली ना ती चादर,
चादरीचे काय ते थंड गार पडेल ती गोदडी.
उलट गरम आहे ती चादर, म्हणून तर शिवले आतरायला
हा
नुसती कोथळी बनवून राहिली आहे.
बाळाला. ती बाळा ते पडली होती ना ती चादर फाटली ना अर्धी तुकडं.
हा गोदडी बनवून राहिली मम्मी.
काय उपयोग करायचा तिचा तुम्हाला
कोणा कोणते?
चादरचा? ती बाळा ते होते, बाळा ते जोडून चादर फाटलीच होती.
काय नाही. हां
म्हटलं बाळाला आतरायला
बाळाने पाहिजे तोंड कसं भरवलं कॅडबरीने.
अरे बाळ्या.
हे टेस्ट करते.
हां हां यमी का? एकदाच खाऊन घ्या. बाळ्याचं पाय इकडे कॅडबरी बाबू फार तोंड भरवलंय नाही. मला काय देऊ नाही राहिलं.
मला एक दे म्हणते तर.
भुकावला असन.
काय भूक लागली? खाऊन झोपले होते,
खाऊ. हं?
खाऊन झोपले होते, शिरा जेवून.
होते चॉको भाव पटलं पडलं होतं.
हा
आता दोन वाजता जेवले ते, वांग्याची भाजी चपाती.
काय करायचंय? <laughs> यमी का? आणि खुश झाली थोडं दिलं तर.
मानेने एक जर दिला असतं त्याला तर पहिल्यांदाच तर त्याच्या अर्ध दिला असतं मी त्याला, त्यांना बरोबर ऐकलं असतं.
हं. दे अनिल दे.
नका दिला, देऊच नका.
नको का?
तिचं देत नाही, त्याच्याकडून खाऊन घेईल सगळं. तिथं तसंच लावून ठेवील.
हा का?
काही नका खराब झालं तर नाही द्यायचं तिला.
तर शिवम पिशवी पिशवी खेळतोय. तर शिवमच्या हाईट एवढीच पिशवी आहे.
बाजारला चाललाय तो गावाला.
बाजारला चाललाय आणि इकडं अन्वीने घेतली छोटी पिशवी Zepto.
शायनिंग पण शायनिंग मारते.
<laughs>
हम्म, कुठून निघाली?
बोले ना, लिंबू आणि आईस्क्रीम आणि आणि कॉटन कॅन्डी.
हा, कॉटन कॅन्डी आणायला लिंबू आणि आईस्क्रीम.
हां,
कॉटन कॅन्डी हे कोणते कॉटन कॅन्डी?
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
गावाला
हा गावाला चालला बडी पिशवी घेऊन.
गावाला गावाला चालला पिशवी घेऊन. जा जा गावाला जा.
शॉपिंग करायला चालले, लिंबू आईस्क्रीम.